नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लोकमत योजनांचे पैसे 5 तारखेला जमा होणार. मुंबई. श्रावणबाळ सेवा, राज्य निवृत्ती वेतन योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, दिव्यांग बांधवांसाठीच्या योजनांसह सर्वच विशेष योजनांच्या सहाय्यांच्या योजनांचे पैसे प्रत्येक महिन्याच्या 5 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात येतील, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिली. आमदार बच्चू कडू यांनी औचित्याच्या माध्यमातून दुर्बल घटकांना वेळेवर आर्थिक सहाय्य मिळत नसल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. त्याला उत्तर देताना अजित पवार यांनी ही ग्वाही दिली. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला नक्की पाठवा. जय हिंद.